महाशिवरात्री व्रतकथा, महाशिवरात्री पौराणिक कथा मराठी. शिकारी चित्रभानूला सावकाराने कैद केले. महाशिवरात्रीची कथा महाशिवरात्री व्रतकथा. शिवपुराणात शिवपूजा वर्णन केलेली आहे. या आख्यायिकेनुसार प्राचीन काळी एक शिकारी होता. त्याचे नाव चित्रभानू होते. हा शिकारी सावकाराचा कर्जबाजारी होता. कर्ज फेडता न आल्याने सावकाराने त्याला शिवमठात कैद केले. योगायोगाने ज्या दिवशी त्याला कैद करण्यात आले त्या दिवशी महाशिवरात्री होती. सावकाराने या दिवशी आपल्या घरी पूजेचे आयोजन केले होते. पूजेनंतर कथा पठण करण्यात आले. शिकारीही पूजा आणि कथेत सांगितलेल्या गोष्टी लक्षपूर्वक ऐकत राहिला. पूजेचा कार्यक्रम आटोपल्यानंतर सावकाराने शिकारीला आपल्याकडे बोलावले आणि दुसऱ्या दिवशी कर्ज फेडण्यास सांगितले. शिकाराने शिकारीने सावकाराचे कर्ज फेडण्याचे आश्वासन दिले. यावर शिकारीने वचन दिले. सावकाराने त्याची सुटका केली. शिकारी शिकारीसाठी जंगलात आला. शिकारीच्या शोधात जंगलातच रात्र झाली. ती रात्र त्याने जंगलातच काढली. तलावाच्या काठी असलेल्या बेलाच्या झाडावर चढून शिकारी रात्र काढू लागला. बेलपत्राच्या झाडाखाली शिवलिंग होते, जे बेलपत्राच्या पानांनी झाकलेले होते. शिकारीला याबाबत काहीच माहिती नव्हती. विश्रांती घेण्यासाठी त्याने बेलपत्राच्या काही फांद्या तोडल्या. या प्रक्रियेत काही बेलपत्राची पाने शिवलिंगावर पडली. भुकेने व्याकुळ झालेला शिकारी त्याच जागी बसला. अशा प्रकारे शिकारीचे व्रत पूर्ण पूर्ण झाले. त्यानंतर गरोदर गरोदर हरणी पाणी पिण्यासाठी तलावात आली. शिकारीने धनुष्यबाणावर बाण टाकून हरणाचा वध करण्याचा प्रयत्न करताच हरीण म्हणाला, मी गरोदर आहे. मी लवकरच मुलाला जन्म देणार आहे. तुम्ही एकाच वेळी दोन जीवांना माराल का? ते योग्य होणार नाही. माझ्या मुलाला जन्म देऊन मी लवकरच तुझ्याकडे येईन. मग तू माझी शिकार कर. शिकारीने बाण परत घेतला. हरीणही तेथून निघून गेले. धनुष्य ठेवताना काही बेलाची पाने पुन्हा तुटून शिवलिंगावर पडली. अशा प्रकारे पहिल्या प्रहारची पूजा त्याच्याकडून नकळत पूर्ण झाली. काही वेळाने तिथून अजून एक हरणी बाहेर आली. जवळ आल्यावर शिकारीने ताबडतोब धनुष्यात बाण धरला. पण नंतर हरणीने शिकारीला विनंती केली की मी काही काळापूर्वी पतीपासून वेगळी झाली आहे. मी माझ्या पतीचा शोध घेत आहे. मी माझ्या पतीला भेटल्यानंतर तुझ्याकडे येईन. शिकारीने या हरणालाही जाऊ दिले. शिकारी विचार करू लागला. दरम्यान रात्रीचा शेवटचा प्रहरही निघून गेला. त्यावेळी त्याच्या धनुष्यातून काही बेलाची पाने शिवलिंगावर पडल्याने दुसऱ्या प्रहरची पूजाही त्याच्या हातून पूर्ण झाली. त्यानंतर शिकारीला तिसरी हरीण दिसली, जी तिच्या मुलासह जात होती. शिकारीने धनुष्य घेतले आणि लक्ष्य केले. शिकारी बाण सोडणारच होता की हरणी म्हणाली, मी या मुलांना त्यांच्या वडिलांच्या स्वाधीन करून परत करीन.
मला आता जाऊ दे. शिकारीने तसे करण्यास नकार दिला. त्याने सांगितले की मी याआधी दोन हरणे सोडली आहेत. हरणी म्हणाली की शिकारी, माझ्यावर विश्वास ठेवा, मी परत येण्याचे वचन देते. शिकारीला हरणाची दया आली आणि त्याने हरणीला सोडून दिले. तर दुसरीकडे भुकेने व्याकुळ झालेला शिकारी नकळत बेलाची पाने सोडून शिवलिंगावर फेकत राहिला. सकाळचा पहिला किरण बाहेर आला तेव्हा त्याला हरीण दिसला. शिकारी आनंदी झाला आणि त्याने धनुष्यावर बाण धरला. मग हरीण दुःखी होऊन शिकारीला म्हणाला, जर तू माझ्या आधी आलेल्या तीन हरणांना आणि मुलांना मारले असेल तर मलाही मारून टाक. उशीर करू नका, कारण मला हे दुःख सहन होत नाही. मी त्या हरणीचा पती आहे. जर तुम्ही त्यांना जीवदान दिले असेल तर मलाही सोडा. मी माझ्या कुटुंबाला भेटून परत येईन. शिकारीने त्यालाही जाऊ दिले. सूर्य पूर्णपणे मावळला होता आणि सकाळ झाली होती. शिकारीने नकळत उपवास, रात्र जागरण, सर्व प्रहरांची पूजा आणि शिवलिंगावर बेलपत्र चढण्याची प्रक्रिया पूर्ण झाली होती. भगवान शंकराच्या कृपेने त्याला त्याचे फळ लगेच मिळाले. भगवान शिवाच्या कृपेने शिकारीचे मन बदलले. शिकारीचे मन शुद्ध झाले. काही वेळाने संपूर्ण हरण कुटुंब शिकारीसमोर हजर झाले, जेणेकरून शिकारी त्यांची शिकार करू शकेल. पण शिकारीने तसे केले नाही आणि सर्वांना सोडून दिले. महाशिवरात्रीच्या दिवशी शिकारीची पूजा पद्धती पूर्ण झाल्यामुळे त्याला मोक्ष प्राप्त झाला. शिकारीच्या मृत्यूनंतर यमदूत त्याला उचलण्यासाठी आले म्हणून शिवगणांनी त्याला परत पाठवले. शिवगण शिकारीला घेऊन शिवलोकात आला. भगवान शिवाच्या कृपेने राजा चित्रभानू या जन्मी स्वतःचे भूतकाळाचे मरण करू शकले स्मरण करू शकले आणि महाशिवरात्रीचे महत्त्व जाणून घेतल्यानंतर ते पुढील जन्मातही त्याचे पालन करू शकले. महाशिवरात्रीला उपवास करून भगवान शिव यांची पूजा केली जाते. शिवरात्रीच्या काळात फक्त दिवसभर उपवास करतात आणि भगवान शंकर यांचा नामजप करतात. शिवरात्रीचा साधा अर्थ शिवाची रात्र. या दिवशी भगवान शिवांची पूजा केली जाते. शिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराच्या शिवलिंगाची पूजा केली जाते. या दिवशी शिवलिंगावर दूध, दही, तूप, मध इत्यादींचा अभिषेक केला जातो. शिवलिंगाचा अभिषेक झाल्यानंतर शिवलिंगाला फुले, चंदन, बेलाची पाने आणि धोत्रा अर्पण केला जातो. धन्यवाद.